Good morning. आज लवकर आल्यामुळं सायकलिंग करायला मिळाली. सायकलिंग करायला मिळाली संधी. म्हटलं चला सायकलिंग करत करत थोडासा व्हिडिओ करूया. आज आपल्या व्हिडिओचं शीर्षक आहे की जिथे पैसा कमी पडतो किंवा जिथं पैसे काम करत नाहीत तिथे तुमचं पुण्य काम करतं आणि ते खरं आहे. आपण रोजच्या जीवनाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अगदी आपण लहान असल्यापासून, म्हणजे जेव्हापासून आपल्याला कळतं तेव्हापासून आपण पैशाला जे अनन्यसाधारण महत्त्व देत असतो, बरोबर ना? म्हणजे आपल्याला ते बिंबवलं जातं, पैसा हा आपल्या जीवनामधलं अनन्यसाधारण असं स्थान आहे पैशाला. तर ते जे आपल्या मनावर बिंबवलेलं जातं, तर ते बिंबवलेल्या गोष्टीमध्ये की हेही बिंबवलं गेलं पाहिजे की जिथे, म्हणजे कोरोनाने आपल्याला शिकवलं की जिथे पैसा आहे सगळं आहे, पण तिथे आशीर्वाद, तिथं पुण्याची गरज लागते. तर तिथं पैसा असूनही लोकांचे जीव वाचवू शकलो नाही आपण तेव्हा. कुणाला ऑक्सिजनच नाही मिळाले, पुन्हा तुमचं नशीब म्हणून तुम्हाला बेड तरी मिळाला. हे सगळं शिकवलंय, तरीही आपण होतो तिथंच आहोत. कुठेही आपल्यात सुधारण्याचे लक्षण नाही आहेत, बरोबर ना? असा हा माणूस. तर <laughs> आजचा व्हिडिओ आपण त्याच्यावरच करणार आहोत की जिथे पैसे कमी पडतात तिथे पुण्य कामाला येतं. मी तुम्हाला एक सीन दाखवते. तो बगळा आहे का राजहंस आहे बघा, मला सांगायचं आहे तुम्ही. दिसला का? इथे एक आहे त्या बोटीवर, कारंजांच्या ह्याच्यावर, आणि एक तिथे काठीवर आहे. मी याच्या स्क्रीनच्या फोटोवर तोच काढलाय. खूप उंच आहे असा शहामृगसारखा. काय तो कोणता पक्षी आहे मला नाही माहिती, तर तो सांगू शकाल तुम्ही कोणता आहे ते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज चा जो विषय वेगळा आपण निवडलेला आहे की तुम्ही म्हणाल काय हे झालं हिचं सकाळ सकाळी चालू की हे देवाचं वगैरे सांगते. देवाचं वगैरे नाही आहे, जे this is the fact of life की आपण माणूस म्हणून जगायलाच विसरून गेलो. पण म्हणजे बाळ जन्माला येण्याआधीपासून आपलं जे प्लॅनिंग असतं की त्याला हे शिकवायचं, त्याला ते करायचं, आपण हे करायचं, हे प्रत्येक ऑब्व्हियसली सगळ्यांनी, प्रत्येक पालक ते करतातच. पण जेव्हा तुम्हाला एक सिच्युएशन अशी येते की तिथे पैसा असूनही काहीच करता येत नाही. आपण तो पैशाने 99% सुख तुम्ही विकत घेऊ शकाल, पण तो जो 1% राहिलेला असतो तो 1% कुठं की ते तुमच्या 99 टक्क्यावर सुद्धा ते पाणी फिरण्याचं काम करू शकतं. इथंपर्यंत त्या एका टक्क्याचे धमक राहते, मायनस 1 टक्क्याचे. म्हणून पैशाला जरी तुम्ही 99% सुख घेऊ शकत असाल की घेऊ शकतो आपण, पण 1% असा कुठेतरी राहतो की तेवढ्यासाठी आपलं सगळंच मायनस होऊन जातं, राईट? सो मग असं काहीतरी त्या बाळाच्या जडणघडणीमध्ये किंवा तुमच्या बाळाच्या त्याच्या वाढताना एक त्याच्या मनावर एक कुठला तरी एक संस्कार असा हवा का की बाळा, हे सगळं ठीक आहे, पैसे कमवण्याची रेस आहे आपली, त्याच्यात चाललाय तू, पण याच्यामध्ये पैसा हे सर्वस्व नाही आहे, बरोबर? तर तिथे कुठंतरी जेव्हा हा कमी पडतो, पैसा कमी पडतो, तेव्हा तिथे तुझ्या कामी येतं ते फक्त आणि फक्त तुझ्या कर्माचं फळ, म्हणजे गुड बिहेवियर जे तुम्ही केलेलं आहे तर त्याचं तुम्हाला
ते झालं तर फारच चांगलं होईल.
जे पुण्य,
ते जर झालं ना फार चांगलं.
जो पुण्य संचय झालेला आहे तर तो पुण्यच तुम्हाला उपयोगाला येतं. तर तुम्हाला मी हे प्रयत्न करते इंग्लिशमध्ये सांगण्याचा. When we born from our childhood to till our death, we no one teaches us what is the secret of life exactly. We only learn that the money is important to live the life and to get the luxuries. So you have to be capable to be how to be rich. But do you know, do you believe that when <laughs> we faced the corona teaches us most of the people have money in their pocket, but they can't get bed. Due to not having bed, due to not having oxygen cylinder, they lost their lives. So, what about their money? If they are capable, they are rich. So, the things are come to the point that when your money stops to work, then your good karmas work. So we have to teach our child that money is not life.
If you did good things in your life, they will be reflect when you are in problem, when you are in exact problem, exact in that situation where no one helps you, when there all the roads or all the hopes are at the end position, no one is helping there you for to you, then that time only and only your good karmas will help you, right? सही बात है ना कि जब हमें कोरोना ने भी सिखाया है कि जब पैसे होते हैं तो पैसा ही 99% आपको आरामदाह चीज़ें, भौतिक सुविधाएं दे सकता है, लेकिन जहाँ पैसे का काम बंद होता है वहाँ खाली आपके अच्छे कर्मों का ही काम शुरू होता है. And that is the fact. आपको सच्चाई, आप सहमत हो इस बात से? लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा. गुड मॉर्निंग वाइब्स की मैं आज मैं यही बताने वाली हूँ कि तीनों लैंग्वेज में मैं बात कर रही हूँ क्योंकि सभी प्रकार के लाईव्ह में आ जाते हैं ना, की जिथं पुण्य कमी पडतं तिथं तुमच्या केलेल्या चांगल्या कर्मांची फळं उपयोगाला येतात. जिथं तुम्हाला कुठलेच होप्स नसतात तिथे तुम्हाला ह्याच गोष्टी उपयोगाला येतात. तर फॉर एक्झाम्पल मी माझं देईन. प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये स्ट्रगल करत असतो. सो it doesn't matter की तुम्ही स्ट्रगल करताय. पण माझ्यासाठी ती स्टोरी सोपी होती. म्हणजे मला माहेरी आधार आहे, पप्पा माझे वेल सेट आहेत, एक अधिकारी आहेत, आता जे बरेच लोकांना माहीत आहे. बट म्हणजे भावांचं व्यवस्थित आहे, म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड व्यवस्थित आहे माझं, की मला हेल्प मिळत नव्हती. इतरांना हेल्प करतायत, मला हेल्प करणं अवघड होतं का? बट मी जो चूज केला होता तो माझ्या कर्माचा मार्ग होता. बरेचदा शिक्षण आलं की सगळं सोडूनही दिलं, सोडूही वाटलं, पण परत माझं मन कचकायचं. हां, त्याच्यात माझं वैयक्तिक जरी इम्प्रेशन गेलं किंवा इमेज गेली, जे काय गेलं, सगळ्यांना लोकार्थी जे सगळं गेलं, तर त्याचा आत्ता मला आउटपुट मिळतं की तुमचं केलेलं कधीच वाया जात नाही आणि ही गोष्ट तितकीच खरी आहे. सो मी त्या गोष्टीवर खूप बिलीव्ह करते. तर आता एक एक्झाम्पल द्यायचं असेल तर सांगू शकते की जरी आम्हा उभयतामध्ये भरपूर वाद झाले ॲज अ फॅमिली, बट याच्यामध्ये जो सोहम घडला घडला समजू आपण, बिघडला समजू, म्हणजे माझा मुलगा. आता त्याला एक छान मोठी अशी साईट आलेली आहे. पेंटिंगची साईट आलेली आहे. खूप मोठी साईट आहे, म्हणजे ते आपण कल्पनाही करू शकत नाही. मग ती त्याला कशी मिळाली, काय मिळाली? This is the good karmas reflects. म्हणजे कुठल्या स्वरूपात, पता नहीं किस रूप में नारायण मिल जाएंगे. सो जेव्हा तुमची लाईफमध्ये परीक्षा असते तेव्हा तुम्ही तुमच्या गुड थिंग्सवरच स्टक राहिलास, तुमच्या व्हॅल्यूजला तुम्ही कोणताही एक्सक्यूज नाही दिला, तर तुम्हाला प्रत्येक चांगल्या कर्माचं फळ हे कधी ना कधी ते मिळणार असतं. आणि मला पेरलेल्या गोष्टींचं आता झाड माझं, मी जे छोटंसं बीज रोपलं, रोप लावलं होतं कुठल्या कर्मानं नशिबाने माझ्या आलं होतं माझ्या पदरात, तर त्याला एवढं मोठं स्वरूप आलं की ते आता दिसेलच समोर एक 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 टप्प्याने. So this is my own experience that good karmas works. So आजच्यासाठी हाच राहील सल्ला म्हणाल किंवा गुड मॉर्निंग मेसेज म्हणाल, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि thank you so much for giving.
आज पाऊस पडेल
एवढं सगळं तुम्ही विश्वास ठेवून तुम्ही सगळे लोक मदत करताय किंवा सबस्क्राईब करताय, तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. आणि शोअपवर मी बिलीव्ह करत नाही, जे आहे असं आहे. So the good things and the good karmas तुम्ही बुमरँगप्रमाणे येत असतात लाईफमध्ये. सो तुम्ही त्या गोष्टींना बिलीव्ह करा आणि आपल्या मुलांना तेही शिकवायचा प्रयत्न करा. सो बाय, उद्या भेटूया याच वेळी.